ब्रेकिंग समोर येते. मराठा आरक्षण आंदोलन पोलीस नोटीस प्रकरणी मोठी अपडेट आहे. मनोज जरांगे आझाद मैदान पोलीस स्टेशनला जाणार नाहीत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मनोज जरांगेंचे वकिलांसह मुंबईतील आंदोलक हे पोलीस स्टेशनला उपस्थित राहणार आहेत. आझाद मैदान आंदोलनानंतर आयोजकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नोटीस पाठवण्यात आली होती. आता कळतंय की मनोज जरांगे आझाद मैदान पोलीस स्टेशनला जाणार नाहीत. जरांगेंच्या आंदोलन प्रकरणी सहा जणांवर गुन्हे दाखल झाले आहेत. जरांगे पाटील हे पोलीस ठाण्याला जाणार नाहीत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. मराठा आरक्षण आंदोलन पोलीस नोटीस प्रकरणी मोठी अपडेट आहे. मनोज जरांगे हे पोलीस ठाण्याला जाणार नाहीत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मनोज जरांगेंच्या वकिलांसह मुंबईतील आंदोलक हे पोलीस स्टेशनला उपस्थित राहणार आहेत. मात्र जरांगे हे पोलीस स्टेशनला जाणार नाहीत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन,
दीपाली, नक्कीच आझाद मैदानावर जे आंदोलन झालं होतं त्या सगळ्या प्रकरणात मनोज जरांगे असतील किंवा त्यांचे सहकारी असतील आणि मुंबईचे जे आंदोलक होते त्या सगळ्यांना मुंबई आझाद मैदान पोलिसांनी नोटीस दिली आणि दहा तारखेला म्हणजेच उद्या आझाद मैदान पोलीस स्टेशनला हजर राहण्याचं त्यात सांगण्यात आलं होतं. मात्र जी माहिती सूत्रांकडून मिळते त्यानुसार मनोज जरांगे असतील किंवा काळकुटे पाटील असतील किंवा इतर त्यांचे जे सहकारी मराठवाड्यातील आहेत ज्यांना ही सगळी नोटीस देण्यात आली होती त्यापैकी कोणीही मुंबई आझाद मैदान पोलीस स्टेशनला उद्या उपस्थित राहणार नाही. मात्र त्यांच्या वतीने त्यांचे वकील त्या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. यासोबतच मुंबईचे जे आंदोलक आहे पवार नावाचे Veerendra Pawar ते देखील त्या ठिकाणी त्या पोलीस स्टेशनला उपस्थित राहणार आहे. त्यामुळे एकंदरीत सगळ्यांचं जे लक्ष लागलं होतं की उद्याच्या जी नोटीस आलेली आहे उद्या मनोज जरांगे हे मुंबईला पोहोचतील का किंवा आझाद मैदान पोलीस स्टेशनला उपस्थित राहणार का, तर सूत्रांची माहितीनुसार मनोज जरांगे हे उद्या पोलीस स्टेशनला जाणार नाही. त्यांच्या वतीने त्यांचे वकील त्या ठिकाणी बाजू मांडतील आणि मुंबईचे आंदोलक देखील यावेळी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे उद्याच्या जी बोलवण्यात आलेलं आहे किंवा जी नोटीस देण्यात आली आहे त्याला मनोज जरांगे हे उपस्थित राहणार नाही अशी माहिती मिळते. दीपाली.
निश्चितच मोहसिन, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.